संदीप दातरंगे यांचा पुढाकार, महिला शिबिर गाजलं. संदीप भाऊंच्या हस्ते झालेलं शिबिर, महिला आरोग्य तपासणीत मोठी गर्दी. Ahilyanagar प्रभाग क्रमांक नऊ मधील दातरंगे मळा येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत महिलांसाठी भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे स्थानिक कार्यकर्ते व श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप भाऊ अर्जुन दातरंगे यांचा विशेष सहभाग. त्यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन होताच परिसरात उपस्थित महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांनी महिलांची तपासणी करून आवश्यक उपचार व मार्गदर्शन दिले. महिलांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करून त्यांना सशक्त करण्यासाठी संदीपभाऊ दातरंगे यांनी स्वतः पुढाकार घेतला. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला वेगळेच महत्त्व लाभले आणि स्थानिक पातळीवर सकारात्मक संदेश पोहोचला. आयुक्त श्री यशवंत डांगे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर व डॉक्टर आरू यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वी पार पडला. मात्र शिबिराची खरी ऊर्जा संदीपभाऊ दातरंगे यांच्या सक्रिय सहभागामुळे निर्माण झाली, असे नागरिकांमध्ये बोलले जात आहे. महिला आरोग्य तपासणी शिबिरातून समाजात आरोग्यदायी व सशक्त परिवार घडवण्याचा संदेश देण्यात आला. यानंतर परिसरातील महिलांनी संदीप भाऊंच्या पुढाकाराचे कौतुक करत पुढेही असे उपक्रम राबवावे अशी अपेक्षा व्यक्त केली. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.